नमस्कार, मी Kanchan Khose, news Marathi twenty four by seven मध्ये आपले स्वागत आहे. बीडमध्ये काँग्रेसच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीला काँग्रेसचे पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. काँग्रेसने रॅली काढल्यानंतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपाला निशाणा साधत आवाहन केले आहे. सैनिकांनी केलेल्या शौर्याची थाप आपल्या पाठीवर मारू नका, असाच निशाणा काँग्रेस जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे यांनी भाजपाला माध्यमाच्या माध्यमातून लगावला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.
मध्ये जे आपल्या आर्मीने जे शौर्याचं काम दाखवलं त्यांना सलाम करण्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूर घडण्यापूर्वी जे पहलगामवर हा हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले लोक त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज आम्ही हे बीड शहरामध्ये तिरंगा रॅली काढतो आहोत. ज्या आमचे नेते स्वर्गीय राजीवजी गांधी यांची आज पुण्यतिथी आहे आणि ज्या राजीवजींनी या देशामध्ये राफेल आणलं आणि या राफेल विमानाने जे पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं ते आज राजीव गांधीच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेस महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ साहेब असतील, खासदार रजनीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही तिरंगा रॅली काढतो आहोत.
आपण जर पाहिलं तर.
तर राजकारण म्हणण्यापेक्षा की या गोष्टीमध्ये की खरोखरच सैन्य सैन्यानी जे निष्पाप लोकांचा बळी गेला त्यांना उत्तर देण्यासाठी सडेतोड उत्तर दिलं, परंतु हे उत्तर दिल्यानंतर भाजप जे राजकारण करते की आम्ही केलं आम्ही केलं नाही ते सैन्यानी केलं, परंतु आमचा भाजपला हाच प्रश्न आहे की बाबा हे पहलगामधून जे अतिरेकी आले ते कुठून आले, कसे आले? तुम्ही मागच्या मागं तुम्ही मोदींजीचं भाषण ऐका मागच्या मुख्यमंत्री असताना की सगळं बी एस एफ सगळे तुमच्या ताब्यात असताना सुद्धा मग हे अतिरेकी येतात कुठून? तर आमचा हाच प्रश्न भाजपला असा आहे की जे सैन्यानं उत्तर दिलं, सैन्याने सडेतोड उत्तर दिलं आणि पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली, पण हे अतिरेकी आले कुठं आणि आता गेले कुठं? हा सगळ्यात महत्त्वाचा शोधून काढायचा भाजपचा हा आहे. ते भाजपने ते शोधून आम्हाला दाखवून द्यावं की हे अतिरेकी आम्ही ताब्यात घेतले. येस, धन्यवाद.
ए अरे काय बाजूला बाजूला या ना यार तुम्ही मित्र काय.